नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मोटारसायकल रॅलीच्या माध्यमातून हेमंत गोडसे यांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरूच ठेवल्या आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष, Republican Party of India, Athawale गट, कवाडे गट आणि इतर पक्षांचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा झंझावती प्रचार दौरा नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या पंचवटी भागामध्ये संपन्न झाला. प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेऊन महायुतीस उमेदवार हेमंत गोडसे यांच्या मोटारसायकल रॅलीला सुरुवात झाली. यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी महापौर अशोक मुर्तडक, स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे, नगरसेवक हेमंत शेट्टी, भाऊसाहेब निमसे, चंद्रशेखर पंचाक्षरी, भाजपचे युवा मोर्चा शहराध्यक्ष अमित घुगे, योगेश दाभाडे, प्रसाद सानप, पप्पू माने, दिगंबर धुमाळ, रुपेश पालकर यांच्यासह महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मोटारसायकल रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आपल्या पाठीमागे आहे. येत्या वीस तारखेला धनुष्यबाणाचे बटन दाबून मान्य हेमंत आप्पा गोडसे यांना विजय करा, विजय करा.
बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस मेला येत्या वीस मेला धनुष्यबाणाचे बटन दाबून आपण आदरणीय हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण.
हेमंत अप्पा.
हेमंत अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हेमंत अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अधिकृत उमेदवार श्री गोडसे हेमंत तुकाराम व त्यांच्यासोबत नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर आमदार श्री राहुल ढिकले हे आपल्या प्रत्यक्ष भेटीसाठी येत आहेत. विकासाच्या गतीला, मोदींच्या गॅरंटीला, आपलं मत महायुतीला. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून हेमंत तुकाराम गोडसे यांना मतदारसंघाचे कार्यतत्पर.
नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ पंचवटीतून भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. निवडणुकीला अवघे काही दिवस उरलेत आणि त्याच्यामुळे मतदारसंघ प्रचंड मोठा असल्यामुळे आणि पंचवटीकरांची हेमंतप्पांच्या भेटण्याची इच्छा असल्यामुळे आज आम्ही इथं बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे, जेणेकरून हेमंतप्पा सर्व परिसरात फिरून पंचवटीकरांना भेटतील. आणि त्याच्यामुळे आज जर बघितलं तर तरुणांचा आणि महिलांचा एक चांगला प्रतिसाद या रॅलीला मिळाला आहे.
आणि पंचवटीकरांचा प्रतिसाद बघता, नाशिककरांचा प्रतिसाद बघता हेमंतप्पा हे नक्कीच लोकसभेची विजयाची हॅट्रिक करणार आणि जेव्हा मोदीजी चार तारखेनंतर शपथ घेतील तेव्हा मोदीजींच्या शपथ विधीसाठी हेमंतप्पा तिथे त्यांना पाठिंब्यासाठी नक्कीच लोकसभेत असतील.
आज अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आपण बघताय, हा जनसमुदाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी सर्व नाशिककर जनता सज्ज झालेली आहे आणि सर्वजण वीस तारखेची आतुरतेने वाट बघताय, कधी आम्हाला एकदा मतदान देता येईल आणि कधी एकदा चार जूनला पंतप्रधान नरेंद्र मोदी या देशाचे परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील अशी सर्व नागरिकांना उत्सुकता लागून राहिली. नाशिकमध्ये धनुष्यबाण मोदींचं निशाण आहे आणि सर्वांनी धनुष्यबाणा निशाणावर मतदान करून नरेंद्र मोदी यांना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करावं. गोडसेंचं अतिशय चांगलं वातावरण आहे. आज साधारण पंचवटीमध्ये नव्वद हजाराचा लीड हेमंत गोडसे यांना मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला मिळालेला आहे. त्यामुळे येणारी जी वीस तारखेला आहे, मी सर्व माता भगिनींना आवाहन करतो, नागरिकांना आवाहन करतो की हेमंत आप्पा गोडसे यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि क्रमांक नंबर दोन यापुढील बटन दाबून हेमंत आप्पा गोडसे यांना भरघोस मतांनी विजयी करून पुन्हा मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना दिल्लीला पाठवायचं आहे. आणि एक विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो, जी चार तारखेला मोदी साहेब शपथ घेतील त्या शपथ घेतल्या घेण्यामध्ये नाशिकचा जे खासदार आहे हेमंत आप्पा गोडसे यांचा हात वर असेल ही अशी आम्ही सर्व पंचवटीकर भरभर भरगो भरघोस मतांचं त्यांना इथून आम्ही दान पण भरघोस मतांचं त्यांना लीड पण देणार आहोत पंचवटीच्या वतीने.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या सभा होत असून या सभेला जास्तीत जास्त महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन करत नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची हॅट्रिक करतील असा आत्मविश्वास उमेदवार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केलाय.
मला असं वाटतं का गेले तीन चार दिवसापासून नाशिक शहरामध्ये प्रत्येक विभागामध्ये रॅली काढण्यात येत येत आहे. अतिशय चांगला प्रतिसाद, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांकडून त्या ठिकाणी मिळतोय. तर कारण असं आहे का मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदी पंतप्रधान करण्याकरता लोक आतुर झालेले आहेत आणि मला असं वाटतं का निश्चित त्याचं रूपांतर मताधिक्या मतांमध्ये होऊन निश्चित चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजयी.
उद्या पंतप्रधानांची सभा होते, काय नेमकं नाशिककरांना त्यांना आश्वासन?
मला असं वाटतं का जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक सहभागी होतील आणि निश्चित त्यांनी दिलेला संदेश त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मतदार त्या ठिकाणी निवडून देतील.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.